नमस्कार, मी Lakshmi Adhude या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आणि आज मी माझा व्हिडिओ काढायचं मुख्य कारण म्हणजे आहे ना, पूर ग्रस्तावर आहे आणि माझं माहेर आहे ते गोदावरी नदीच्या किनारी आहे. आणि आज तिथली परिस्थिती इतकी बेकार आहे, पुराचं पाणी सर्व गावागावात घुसलं आहे आणि सर्व काही नुकसान करून घेतलं आहे त्या पाण्याने. आणि इतकं तिथल्या माणसांचे हाल आहेत असे की त्यानं जे कमवलं ते पण वाहून गेलं आहे सगळं. आणि जे आपल्या घरामध्ये पहिलं आपण साठवून ठेवलं होतं की नाही आपल्याला वर्षभर खायला पाहिजे, ते पण त्या पाण्यामध्ये वाहून गेले. आणि आज त्यानं कसं खायचं आणि कसं राहायचं हे समजत नाही. आणि म्हणजे एकच हे एक दुःख वाटतं की सरकार काही दखल घेत नाही आहे अजून पण. आणि सरकार म्हणजे असं त्याला अजून मदत सरकारकडून कोणचीच आलेली नाही आहे, ना धान्य धुन्य आलेलं आहे, ना कोणची मदत आलेली आहे. त्याच्यापर्यंत अजून कोणचीच मदत पोहोचलेली नाही आहे. जरी सरकारने काही मान्य केलं असलं ते काही मला माहिती नाही आहे, पण मला तळमळ वाटते, कारण की माझी आई परिस्थितीतून गुजरतात, माझे भाऊ भाऊ सर्व भाऊबांधव सगळे त्याच्यातून गुजरतात. आणि शेतकरीच जर असा खचला तर पुढे कसं होणार आहे नाही का. आणि आपणच कसं हे करतो, आपण तर इकडं काही बी कमाई करून खातो हो, पण ते शेतकरी आहेत ना, तर ते त्याच्या शेतीच्याच हिशोबाने जगतात, शेतीतलं जे होईल त्याच्यावरच ते खातात कसं तरी. आणि जर शेतकरीच जर इतका तो पिकवतो, जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला सांगितलेला जगाचा पोशिंदा, पण तोच उपाशी, अशी गोष्ट आज झालेली आहे. आणि सर्व त्यांचं आहे ना इतकं कष्ट करून त्यांना शेती किती पिकवली आहे. माझ्या आईवडिलांनी दिवसाची रांचं उदाहरण तुम्हाला मी देते. मी काय दुसऱ्याची बी शेतकरी तर ते तर करणारच झाले, मला हे माहिती आहे, पण मी माझ्या आईवडिलांचं तुम्हाला उदाहरण देते. आणि माझा भाऊ बी असं राब राब राबून रात्रीचं त्यांनी जाऊन फवारलेलं आहे शेतीमध्ये, त्या कापसाला जाऊन रात्रीची फवारणी केली आहे. आणि माझ्या आईनं रात्रंदिवस तिथं खुरपून खुरपून एकटीनं काम केलं आहे. वडिलांनी माझ्या कष्ट केले, तर खत आणून टाक, काय हे आणून टाक, ते आणून टाक, आणि आज त्याचं सर्व पाण्यामध्ये गेलं बाबा. सर्व त्यांचे जेवढे कष्ट केले तेवढे त्यांचे आज पाण्यामध्ये गेले. तर या पुराच्या पाण्याने काय म्हणतात ना, ते घासा तोंडाला आलेला घास सगळा वाहून घेऊन गेला आहे. इतकी छान कापूस आला होता त्याच्यावाला, पण काय आता ऐन टायमाला असं झालं की त्याचं पीक येणार आणि पाणी हे आलं आणि ते सर्व वाहून घेऊन गेलं. आणि असं सर्व गावामध्ये पाणी घुसलं, कोणाचे सामान हे गेलं वाहून गेलं, कोणाचा पसारा वाहून गेला, कोणाचं हे म्हणजे बरंच काही नुकसान झालं. धान्य पूर्ण म्हणजे असं धान्य भिजून गेलं. कोणाकोणाला तर आज एक वेळेचं जेवायला पण नाही आहे, एक वेळेच्या जेवणासाठी पण कोणी कोणी तरसतं आहे. तर हे काय सरकार दखल घेत नाही आहे. करतात मदत, भरपूर लोक करतात मदत, जे करणार आहेत ते करतात. आजकाल जे दयाळू लोक येतं ते येतात, गावगावचे टेम्पो येतात, काही असे तुमच्या आमच्यासारखे काही वर्गणी जमा करून काही घेऊन त्यांना वाटप करतात, जातात वाटप करून येतात. पण तेवढ्याशाने काय होणार आहे, त्याचं काही वर्ष निघणार आहे का? पूर्ण वर्षभर काय त्याला असं कोणी मदत करणार आहे का? नाही करणार आहे ना. जेवढं आता करतील, अजून 15 दिवस मदत करतील लोक, लईत लई झालं तर. आणि त्याच्यानंतर तर त्याला काहीतरी करणंच आहे ना. शेती नाही आहे, शेतीतलं तर सगळं वाहून गेलं, एका वर्षाचं तर सगळं वाहून गेलं आहे. आणि जे आपण मागच्या वर्षी साठवून ठेवलं होतं धान्य आपल्याला खाण्या, ते पण वाहून गेलं. मग करायचं काय? मग सरकार असं का दखल घेत का नाही आहे की शेतकऱ्यांनी करायचं काय?
आज कोणाच्या मागं लग्नात आज एवढा दिवाळीचा सण आला आहे पुढं, त्या सणासाठी पण आपण तो खुशी खुशी सण मानू, पण ते करायचं काय? त्याच्याला आता काय होतं, सोयाबीन येणार, सोयाबीन विकणार आणि त्याच्यावर आपण सण करणार. पण त्या सोयाबीनच नाही राहिल्या तर ते विकतील काय आणि त्याच्यावर सण कशा करतील? आपलं तर होईल, आपण आनंदाने खाऊ पिऊ, आपल्याला काय कंपनीतून बोनस भेटेल, इकडून हे होईल तिकडून ते होईल. आपण इकडे सिटीतल्या लोकांचं काय सगळं काही होतं, पण त्याचं काय हे सरकारने ध्यानात घ्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी ही मदत करायला पाहिजे, पूरग्रस्तांसाठी मदत करायला पाहिजे, ही माझी विनंती आहे. आणि मी तुम्हाला माझ्या वडिलांच्या शेतातले काही फोटो दाखवते आणि ही अशी परिस्थिती प्रत्येकाच्या शेतामध्ये झालेली आहे गोदावरीच्या नदीच्या कडेला, ही तुम्ही बघा आणि त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ती मला नक्की सांगा कमेंटमध्ये. नमस्कार, धन्यवाद.